चांगल्या पिकासाठी उत्तम उगवण आणि भरघोस उत्पादन मिळवण्यासाठी बियांवर योग्य प्रक्रिया करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बियाण्याची उगवण क्षमता चांगली होण्यासाठी व बीजामार्फत पसरणाऱ्या रोगांचा धोका कमी करण्यासाठी बियाण्याला बुरशीनाशक, कीटकनाशक आणि संजीवक यांची प्रक्रिया केली जाते, ज्यालाच बीज प्रक्रिया असे म्हणतात. परंतु ही प्रक्रिया केवळ संरक्षणापुरती मर्यादित नाही. बीज प्रक्रिया दीर्घकाळ सुप्तावस्थेत असलेल्या बियाणांना पुन्हा सक्रिय करू शकते आणि त्यामध्ये दुष्काळ सहन करण्याची क्षमता वाढवते, ज्यामुळे बियाणे कठीण परिस्थितीतही तग धरू शकतात. लवकर उगवण होण्यास प्रोत्साहन मिळाल्यामुळे बियाणे यशस्वीरित्या रुजवण्याचे प्रमाण वाढते, ज्यामुळे पिकाचा आधार अधिक एकसमान आणि जोमदार बनतो. याचे फायदे स्पष्ट आहेत. ही प्रक्रिया उगवणाऱ्या बियाण्यांचे आणि रोपांचे माती तसेच बियाण्याद्वारे पसरणाऱ्या रोगजनकांपासून संरक्षण करते. यामुळे उगवण क्षमता वाढते आणि लवकर एक समान वाढ होण्यास प्रोत्साहन मिळते. बीज प्रक्रियेमुळे शेंगावर्गीय पिकांमध्येही गाठी तयार होण्यात सुधारणा होते आणि अनेकदा मातीमध्ये किंवा पानांवर रासायनिक फवारण्यापेक्षाही अधिक प्रभावी ठरते. आपल्या बियाण्यांना चांगली सुरुवात देऊन आपण आव्हानात्मक परिस्थितीतही निरोगी एकसमान पीक सुनिश्चित करू शकतो.